नमस्ते मंडळी, कसे आहात तुम्ही? ठीकही असाल. तर बघा, मुख्य अंगणवाडी सेविकासाठी मराठी सब्जेक्टवर दहा प्रश्न विचारले जाते. तर टी सी एसची डिमांड काय आहे मराठी सब्जेक्टवर, कोणत्या टॉपिकवर भर देत आहे, तर मी तुम्हाला मी आज शेअर करणार आहे. आणि शेअर करण्याच्या आधी जे कोणी माझ्या चॅनलवर नवीन असेल तर लाईक करा, कमेंट्स करा आणि तुमच्या कमेंट्स मला एक मोटिवेशन मिळत असते. आणि करते जे कोणते T C S I B P एसनं जे काही महत्त्वाचे I am P टॉपिकवर भर देत आहे ते तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तर चला आपण समोरची पाहूया.
माझ्याकडे दोन हजार बावीस तेवीसची टी सी एसची पुस्तकची प्रश्नसंच आहे माझ्याकडे. तर बघा, जे काही टी सी एसनं जे I am P topic विचारलेले आहेत ते मी तुम्हा तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर अशुद्ध वाक्याचे शुद्ध रूप खालील पर्यायातून निवडा. प्रयोग ओळखा. मी रोज सकाळी पहाटे उठतो व एक तास शाळेचा अभ्यास करतो. तर या वाक्याचा प्रकार ओळखा. समानार्थी शब्द द्या. अपरिहार्य शब्दाच्या विरोधार्थी शब्द सांगा. वाक्यातील चुकीचे शब्द ओळखा. समशेर या शब्दाच्या समानार्थी शब्द ओळखा. या वाक्याचा काळ ओळखा. समानार्थी शब्द ओळखा. शब्दाचे वचन ओळखा. शब्दाचे लिंग बदला. वाक्यातील कर्म ओळखा. शब्दाचे वचन बदला. मराठीचे पाणिनी म्हणून कोणाला ओळखले जाते? तर मराठीचे पाणिनी तुम्हाला माहीत आहे, दादो दादोबा तर्खडकर यांना ओळखले जाते. अजून त्यांनी विचारलेले आहे जसं वाक्याचा काळ ओळखा. रामराव शेतात जात होते, तर या वाक्याचा प्रयोग ओळखा. दास या शब्दाचे लिंग बदला. षटकोनी या शब्दाचा समास ओळखा. आमंत्रित या शब्दाचा विरोधार्थी शब्द ओळखा. आणि मैत्रिणींनो, खालील उतारा वाचा आणि त्यावरील प्रश्नाचे सुयोग्य शब्द निवडा. म्हणजे उतारावर यांनी पाच प्रश्न विचारलेले आहेत आणि काळावर दोन तीन प्रश्न विचारलेले आहेत आणि समासवर सुद्धा दोन प्रश्न, प्रयोगावर सुद्धा दोन प्रश्न आणि शब्दाचे सुद्धा वचन बदला या टॉपिकवर सुद्धा यांनी भर दिला आहे. तर समानार्थी शब्दावर दोन प्रश्न विचारलेले आहेत आणि विरुद्धार्थी शब्दावर दोन प्रश्न विचारलेले आहेत. तर हे जे टी सी एसनं प्रश्न विचारले आहेत, हे प्रश्नाचे जे टॉपिक आहेत ह्या टॉपिकवरच भर द्या.
तर आपल्याला अंगणवाडी मुख्य सेविकासाठी दहा प्रश्न विचारलेले आहेत, तर दहा प्रश्नाचे वीस मार्क्स आपल्याला कसे कव्हर करता येणार? तर या टॉपिकवर तुम्ही अभ्यास करा. हेच टॉपिक तुम्ही जर केल्या तर नक्की आपल्याला वीस मार्क घेण्यासाठी कोणी टाळणार नाही. तर मी समास शब्दाची लिंग बदला याच्यावर टॉपिक विचारलेले आहेत. आणि वि वा शिरवाडकर या साहित्यिकाचे टोपण नाव काय आहे? तर जसं बघा बालकवी, बालकवीचे टोपण नाव काय आहे? टम त्र्यंबक बापूजी ठोंबरे. केशवसुतचे टोपण नाव काय आहे? कृष्णाजी केशव दामले. केशवकुमारचे टोपण नाव काय आहे? प्रल्हाद केशव अत्रे. आणि कुसुमाग्रजचे टोपण नाव काय आहे? विष्णू वामन शिरवाडकर. ते टोप टोपण नाव नेहमी प्रश्नामध्ये I T C S प्रश्नामध्ये विचारले जात आहे. तर आपल्याला समानार्थी, विरुद्धार्थी, लिंग बदला, वचन प्रयोग, समास, उतारावर विरामचिन्ह, तर ह्या टॉपिक आपल्याला जे मी तुम्हाला जे काही शेअर केले ह्या टॉपिक. आणि कर्ता, वाक्यातील जो कर्ता आहे, जसं विनय दूध पित आहे, तर ह्या वाक्यातील कर्ता कोणता आहे, तर हे ओळखायचे आहेत. आणि काळावर सुद्धा यांनी दोन प्रश्न विचारले, जसं रामू लाडू खात आहे, तर या वाक्याचा काळ ओळखा, तर कोणता काळ आहे, तर याच्यावर भर दिलेले आहे. आणि विरुद्धार्थी शब्द कोणते कोणते प्रश्न, जसे टी सी एसनं विरुद्धार्थी शब्द याचे एक्सप्लेन दिलेले आहे, तर एकच नाही, जसं किमान, किमानच्या विरुद्धार्थी कमाल, कमानच्या विरुद्धार्थी कमाल, जास्तच्या कमी, कमीच्या उधळ, असे प्रश्न विरुद्धार्थी शब्द दिलेले आहेत. तर मैत्रिणींनो, हेच टॉपिक करून घ्या, नक्की आपल्याला अंग अंगणवाडी सेविकासाठी वीस मार्क्स नक्की आपल्याला कवर होईल. तर माझ्या व्हिडिओच्या मार्फत तुम्हाला काही शिकायला भेटत असेल तर लाईक करा, कमेंट्स करा आणि तुमच्या कमेंट्स मला एक एक कोणतीही व्हिडिओ बनवण्यासाठी एक मोटिवेशन मिळत असतो. आणि तुम्ही माझ्या व्हिडिओ बघितल्यामुळे मनापासून तुमच्या मी आभार मानते. असेच तुम्हा तुम्ही मला चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओच्या सोबत. तर आपली काळजी घ्या आणि जानेवारीच्या सेकंड वीकला नक्की एक्झाम राहील. चला भेटूया, बाय.